सकाळ मित्रांनो, आत-, आज आपण चाललोय स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला बघण्यासाठी आणि माझ्यासोबत माझा मित्र आहे संतोष सावंत. आता तिकडे आम्ही पार्किंग केली आणि इथून हा आता आपला ट्रेक चालू होतोय पायी.
शिवसकाळ.
चला तर मग तुम्हाला सगळी ठिकाणं दाखवण्याचा मी परत प्रयत्न करीन, तर पूर्ण व्हिडिओ बघा. फणसाचं झाड बघा किती मोठं आहे. माझ्या मित्राच्या म्हणण्यानुसार ते फणसाचं पिल्लू तिथं आहे. हा रस्ता गुंजवणी गावातून इकडे जातोय. मित्रांनो पहा सह्याद्रीचं सौंदर्य. त्या तिकडं बालेकिल्ला नजरेस पडेल तुम्हाला. धुरकं पसरल्यामुळे ते निळं नीट दिसत नाही, तरी पण तिथं झूम करून दाखवतो थांबा. हत्ती प्रस्थाच्या पुढं असलेलं निळं आणि चिलखती बुरुज वगैरे असं समोर सगळं दिसेल. क्लिअर नाही दिसत, वातावरण क्लिअर नाही त्याच्यामुळं. चला, गडावर जे प्राणी पक्षी आढळतात त्यांचे जागोजागी फलक लावण्यात आलेले आहे. खूप खूप चांगलं वाटतंय. डोंगर दऱ्या कड्या कपारी जंगल झाडीतून आपले मावळे स्वराज्यासाठी लढत होते. आपण निदान आयुष्यात हे प्रत्येक किल्ला एकदा तरी पाहायला पाहिजे असं मला वाटतंय. बघा, किल्ल्यावर किंग कोबरा, मन्यार, घोणस हे सापडते असं लिहिले आणि त्या प्र-, प्रत्येक प-, सापाची माहिती पण दिलेली आहे. अजून खूप किल्ला बघायचा आहे. मित्र दमून बसलाय कचरा कुंडीजवळ. खूप भाग्याचा दिवस आहे आज. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड पाहायला मिळतोय आम्हाला, तुम्हाला पण पाहायला मिळेल. जमल्यास शक्यतो प्रत्यक्ष येऊन बघा आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ तर आहेच. खूप छान वाटतंय. ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये ट्रेकिंगची खरी मजा आहे, पण पावसाळ्यात येणं एवढं पण सोपं नसते.
जागोजागी असे ह्या वा- जंगलामध्ये आढळणारे प्राणी पक्ष्यांचे माहिती फलक लावण्यात आलेले आहे शासनातर्फे. मधमाशांना कोणी दगड मारू नका. आम्हाला दीड तास. मित्रांनो, पन्हाळगड, शिवरायांचा जिथं जन्म झाला तो शिवनेरी आणि सिंहगड, लोहगड या चार किल्ल्यानंतर हा माझा माझ्या भाग्यामध्ये बघायला मिळाला पाचवा किल्ला आहे, म्हणजे आपला स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. चला, खूप दो दिवसापासून माझं स्वप्न होतं ते आज स्वप्न प्रत्यक्षात उतरते. खालच्या गुंजवणे गावामध्ये मंदिरामध्ये कसला तर कार्यक्रम चालू आहे. इथला मंदूर इथलं प्रा पारायणचा कार्यक्रम चालू आहे. मृदंगाचा मधुर नाद कानावर पडतोय आणि आम्ही महाराजांचे गड किल्ले पाहण्याच्या नादात वरती मार्गक्रमण करतोय. मित्रांनो, इथं खूप छान सल्ला देण्यात आलेला आहे महाराष्ट्र शासनातर्फे, वन विभागातर्फे. निसर्ग आपला सखा, वनवा लावू नका. कारण ह्या सह्याद्रीच्या विस्तीर्ण जंगलामध्ये जसे आपले स्वतःचे घरं असतात तसे प्राणी पक्ष्यांची घरं, त्यांची अंडी असतात. ते वनाच्या संरक्षणासाठी शिवकाळातल्या स्वरूपात एक छान संदेश पत्र रूपात दिलेला आलेला आहे. आज्ञापत्र थोडक्यात छापलेलं आहे इकडं. व्हिडिओ पॉज करून वाचा, खूप सुंदर संदेश आहे. राजगड किल्ल्याचा माहिती फलक आहे इथं, पॉज करून वाचा माहिती. मी तुम्हाला किल्ला दाखवण्याचं काम करतो. इथून सावलीतून चालून बघा, त्याच्यासारखा आनंद दुसरा भेटणार नाही तुम्हाला. झाडांचं महत्त्व सांगणारे अभंग आणि त्याचे मराठीमध्ये हे करून ठेवून दिलेलं आहे. संत शिरोमणी जगद्गुरू संत तुकाराम आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा एक एक अभंग आणि त्याचा मराठीमध्ये हे करून विस्तार करून सांग लिहिलेला आहे. खाली पॉज करून वाचा. वनांचे झाडाचे महत्त्व त्यातून सांगण्यात आलेलं आहे. चला, थोडा लांब आहे त्याच्यामुळे हा व्हिडिओ दोन तीन टप्प्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तर प्रत्यक्ष शक्यतो किल्ला बघा, व्हिडिओ नाही बघितलं तर चालेल, परंतु प्रत्यक्ष येऊन इथं महाराजांचे जिथं पदस्पर्श झालेला आहे तिथे येऊन नतमस्तक व्हा आणि जर नाहीच जमलं तर मग व्हिडिओ बघा.
आपण त्या तिकडून खालून आलो. इथं आता जास्त चढण लागली आता. आणि गडावरची पहिली निसर्गनिर्मित, आपलं मानवनिर्मित ठिकाण, हे पाण्याचं छोटंसं टाक आहे. खूप कचरा झाला आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, पंधरा वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण ट्रेक आणि किल्ला दाखवणं शक्यच नाही. बहामनी राजवटीमध्ये मुरुंब दावा देवाचा डोंगर म्हणून ओळख असलेला हा डोंगर खऱ्या अर्थानं सन सोळाशे पंचेचाळीसमध्ये महाराजांच्या ताब्यात आला आणि महाराजांनी आवश्यक बांधकाम करून ह्या किल ह्या डोंगराला किल्ल्याचं रूप दिले. जिथे आपल्या मराठी साम्राज्याची पंचवीस वर्ष राजधानी होती. ते दहा मिनिटात दाखवणं कसं शक्य आहे मित्रांनो? तर हा पहिला टप्प्याचा व्हिडिओ इथंच थांबवतो. उर्वरित भाग पुढच्या काही भागामध्ये दाखवतो. पूर्ण व्हिडिओ बघा. हा शक्यतो किल्ला इथंच येऊन बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही व्हिडिओमध्ये बघून.